भुसावळ तालुक्यातील ओझरखेडा येथे बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त. उत्पादन शुल्क भुसावळ विभागाची धाडसी कारवाई. पन्नास लाखांची बनावट देशी दारू जप्त. मूळ मालक मात्र फरार. भुसावळात दारू माफिया तेजीत. भुसावळ तालुक्यातील ओझरखेडा येथे हतनूर धरणानजीक बनावट देशी दारू निर्मिती करणारा भला मोठा कारखाना भुसावळच्या उत्पादन शुल्क विभागाने छापा घालून उघडकीस आणलेला आहे. या कारखान्यात रॉकेट नामक देशी दारू बनविले जात होती. यासाठी लागणारा बाटल्या, त्यांना लागणारे बुच, स्टिकर, खाली बाटल्या तसेच तयार माल व कच्चा मद्यार्क असे सुमारे पन्नास लाखाचा माल या विभागाने जप्त केला आहे. या घटनेत जागा मालकावर गुन्हा नोंद केला असून एवढ्यात मोठ्या कारखान्यावर एकही कामगार मिळून न आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या कारखान्याचा मूळ मालक कोण व यामागील मास्टरमाइंड कोण याचा तपास घेणे हे राज्य उत्पादन शुल्क विभागासमोर आव्हान ठरले आहे.
सर, कारवाई के बारे में.
अ, काल पंधरा दिनांक पंधरा रोजी काल मिळालेल्या विश्वसनीय बातमीच्या आधारे आमचे माननीय आयुक्त डॉक्टर सूर्यवंशी साहेब, आमचे संचालक सुर्वे साहेब, तसंच आमच्या विभागीय उपायुक्त वर्मा मॅडम व आमचे ना अ, जळगाव जिल्ह्याचे अधीक्षक डॉक्टर भोकन सर यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे आम्ही ओझरखेडा येथे बनावट देशी.
भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.